निदर्शनास आणून दिलं की आता मुंबईची गोष्ट जर घ्याल तर मुंबईमध्येच अनेक माध्यमांच्या शाळा गेल्या अनेक वर्षांच्या पासून तिथं त्रिभाषा हे सूत्र अनेक वर्षांच्या पासून स्वीकारलेलं आहे.
खरं तर परंतु परंतु असं आहे की सगळ्या राजकीय पक्षांनी
त्याला परंतु परंतु त्याला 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 त्रिभाषा त्रिभाषा सूत्राला लागूनच प्रश्न असा होता की जेव्हा एप्रिलमध्ये हा निर्णय घेण्यात आला तेव्हा मागणी झाली होती की तीन भाषांचे सूत्र नको, शासनाने तसा निर्णय घेऊ नये, त्यावेळेला चर्चा देखील झाली, परंतु हा पुन्हा निर्णय घ्यावा लागला, याचं कारण काय?
आपल्याला दिसून येईल ज्या पद्धतीने बारावीच्या नंतरचं जे वरिष्ठ शिक्षण आहे या संदर्भामध्ये आपण असं पाहतो आहोत की केंद्र शासन विद्यार्थ्यांना गुण पद्धतीच्या संदर्भामध्ये तिसऱ्या भाषेला सुद्धा त्या ठिकाणी गुणांकन असणार आहे आणि महाराष्ट्राचे विद्यार्थी भविष्यामध्ये या गुणांमध्ये पाठीमागे राहू नयेत आणि म्हणून हे त्रिसूत्री जे धोरण आहे त्याचा स्वीकार आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि जसं मी सांगितलं की मग त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांना सोयीचं आणि विद्यार्थ्यांना उद्याला मेरिटमध्ये येण्याच्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट कुठे होईल तर देवनागरी लिपी असेल, एक दैनंदिन जीवनामध्ये कुठे संवाद साधताना किंबहुना आपण मीडियामध्ये पण आपण पाहतो तर त्यातल्या त्यात हिंदी भाषेचा जास्ती वापर असतो आणि म्हणून मला वाटतं की हेही सगळे मुद्दे आपण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवर सोपवलेले आहेत. ते ज्या पद्धतीने मागणी करतील त्या पद्धतीने तिसरी भाषा शिकवण्याचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी करून दिलं जाईल.
पण प्रश्न असा येतो की त्या शाळेमध्ये शिक्षक, विशेष करून जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या शिक्षकांना कमी करण्याचा निर्णय तुम्ही घेणार आहात?
कुठले?
ज्या शाळेमध्ये पटसंख्या कमी आहे त्या शाळेच्या शिक्षकांना, सपोज जिल्हा परिषदेच्या शाळा असतील त्या ठिकाणी शिक्षक संख्या तुम्ही कमी करणार आहात का?
शिक्षक संख्या कमी करण्याचा कुठलाही विषय नाही. उलट आता शिक्षकांची भरती प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की मुलाखत न घेता शिक्षक देणं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हजाराच्या पुढे शिक्षक त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि साधारणतः नऊ हजारच्या पुढे जे एकाच दहा शिक्षक आपण देतो एका जागेसाठी, तर ती प्रक्रिया पण आता सुरू करण्यात आलेली आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये हे नऊ हजार शिक्षक त्या ठिकाणी दिले जातील.
पण प्रश्न असा आहे की नाशिकला तुम्ही गेला होता त्यावेळी केवळ वीस टक्के
दुसरीचा आपण बोलतो आहे, पण एखाद्या विद्यार्थ्याला जर का
तुम्ही आपण जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांचं उत्तर मी देतो आहे.
पटसंख्या होती. नाही, बागलाणला तुम्ही भेट दिली, तुम्ही बागलाणला भेट दिली नाशिकच्या, त्या ठिकाणी केवळ वीस टक्केच पटसंख्या होती.
हा, दुसरीमध्ये जर का आपण.
वस्तुस्थिती आहे. शाळेचा पहिला दिवस होता. अ, एका गावामध्ये तर.